जय शिवराय मित्रांनो, मी Ankush patil आपल्यासाठी घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ. हतगड किल्ला. नाशिक Saputaraला जात असताना पोरगावपासून थोडं पुढं आल्यावर अगदीच लगेचच हतगड फाटा हा लागतो. या किल्ल्याच्या निम्मा रस्तापर्यंत तुम्ही गाडी आणू शकाल. इथून पुढे पायऱ्या लागतात. हा पूर्ण पायरी मार्ग आहे. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातून सह्याद्रीच्या पूर्व भागातून एका रांगेची सुरुवात होते. ह्यालाच सातमाल रांग असे म्हणतात. ह्याच रांगेत हतगड किल्ला येतो. हतगडाचे मूळ नाव हतगरू आहे, म्हणजेच हद्दीवरचा हा गड आहे. हद्दीवरचा गड म्हणजे हा किल्ला महाराष्ट्र आणि गुजरात यांच्या हद्दीवर आहे. हतगड किल्ल्याच्या अलीकडे महाराष्ट्र तर पलीकडे गुजरात सुरू होते. या हतगड किल्ल्याला हस्तगिरी असेही म्हटले जाते. या किल्ल्यावरचे प्रवेशद्वार आणि बरेच असे अवशेषही आजही बघायला भेटतात. या हतगड किल्ल्याला जवळपास 4 प्रवेशद्वार आहेत. मित्रांनो, आपल्याला जर हतगड किल्ल्याला यायचं असेल तर आपण इथे अवश्य या, कारण इथली चढाई ही साधी आणि सोपी आहे. आपण आपल्या फॅमिलीसोबत, लहान मुलांसोबत यायचं असेल तर अवश्य या. ह्या किल्ल्याच्या पायथ्यापासून अर्ध्यापर्यंत गाडी येते आणि जिथे आपण गाडी पार्क कराल तेथून किल्ल्यावर यायला कमीत कमी 10 मिनटं एवढा वेळ लागतो. ह्या गडावर एक मंदिर आहे. ह्या किल्ल्यावर हाटकेश्वर महादेव मंदिर आहे. मित्रांनो, मी आपणास ह्या हतगड किल्ल्याचा इतिहास सांगू इच्छितो. छत्रपती शिवाजी महाराजांचा दख्खनी किल्लेदार गोगाजीराव मोरे यांनी हा किल्ला महाराजांना जिंकवून दिला होता. 16व्या शतकात निजामशहाने जिंकून घेतलेले 58 किल्ल्याच्या यादीत ह्या हतगड किल्ल्याचा समावेश होता. पेशवाईत हा किल्ला मराठ्यांकडे होता. मित्रांनो, ह्या हतगड किल्ल्यावर 2-3 पाण्याचे टाके आणि काही अवशेष बघायला भेटतात. ह्या किल्ल्यावर असलेल्या पाण्याच्या टाक्यामध्ये पिण्यायोग्य पाणी नाही, त्यामुळे आपण सोबत पाणी आणावे. ह्या हतगड किल्ल्यावर बरेच अवशेष आपल्याला भग्न अवस्थेत दिसतात.
व्हिडिओमध्ये दिसणारी खोली, रूम कशासाठी असावी ह्याबद्दल काही कल्पना नाही. आम्ही सकाळी हा ट्रेक 5:30 वाजता चालू केला होता. ह्या हतगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या गावात एक हनुमंताचं मंदिर आहे. तेथे आपली झोपाची सोय होईल. आम्ही डहाणूवरून बाईक घेऊन आलो होतो. वापी, दमण, सापुतारा करत आम्ही हतगड किल्ल्याच्या गावात पोचलो होतो. आम्ही हतगड किल्ल्याच्या गावात संध्याकाळी 6 वाजता पोचलो होतो. आम्ही तेथे टेंट लावला होता. सापुतारापासून हा हतगड किल्ला जवळच आहे. मित्रांनो, हतगड किल्ला हा दमछाक करणारा नाही, त्यामुळे आपण इथे एकदा अवश्य ह्या किल्ल्याला भेट द्या. मित्रांनो, हतगड किल्ला ह्या किल्ल्याबद्दल मी दिलेली माहिती आपणास आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय. धन्यवाद.